सध्या सर्वत्र पावसाचा जोर दिसून येत आहे. सध्या तरणा पाऊस सुरू आहे, पण काही दिवसातच म्हातारा पाऊस सुरू होणार. असे म्हटले जाते की म्हाताऱ्याने काठी टेकली की तिथे पाऊस हा जोरदार पडतोच. अशा वेळी ओढ्यांना, नदीकाठाला महापुराचे चित्र सर्वत्रच दिसून येते. अशीच भीती कोल्हापूरमधील कुंभारवाड्यातील महिला आणि पुरुषांना दिसून येत आहे. अनेक वर्ष म्हातारा पाऊस सुरू झाला की अशा भागामध्ये पुराचे पाणी शिरते. वर्षानुवर्ष या परिसरामध्ये मूर्ती बनवत असतात. यावेळेस गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणार आहे. सणाला साधारण दीड ते दोन महिने राहिलेले आहेत. कोल्हापूर शहरातील बापट कॅम्प, शाहूपुरी, गंगावेश या प्रमुख तीन कुंभारवाड्यांमध्ये मूर्त्या बनवण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या मोठ्या प्रमाणात घरगुती मूर्त्या ह्या बनवलेल्या दिसून येत आहेत. कोल्हापूरमधील शाहूपुरी कुंभार गल्ली आणि बापट कॅम्प कुंभार गल्लीला दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली आलेल्या पुरात त्या परिसरातील गणपतीच्या मोठ्या प्रमाणात मूर्त्यांचे नुकसान नुकसान झालेले होते. त्यामुळे ओढ्याकाठाला घरे असणाऱ्यांना महापुराच्या पाण्याचा धोका असतो. दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी शिरते. अशा वेळी बाप्पांच्या मूर्त्या हलवाव्या लागतात. म्हणून आत्ताच नुसत्या मूर्त्या बनवून माळावर ठेवत आहेत. एवढा महिना सरला की काम जोराने सुरू करणार असे येथील कुंभार सांगत आहेत.